क्रांतिकारक आणि टिळक, ज्यामध्ये सावरकर असतील, गांधी असतील आणि असे अनेक आहेत, तर त्यांचं आणि टिळकांचं नातं कसं होतं?
ज्या मार्गाने मिळेल त्या मार्गाने स्वातंत्र्य, स्वराज्य हे त्यांचं उद्दिष्ट होतं. टिळकांनी कधी असं खुलेपणाने जाऊन जसं सावरकरांनी केलं तसं खुलेपणाने जाऊन टिळकांनी केलं नाही. पण टिळकांची कुठल्याही मार्गाला जाण्याची ना नसायची. सेनापती बापट टिळकांना भेटले, टिळकांना कळलं की सावरकरांच्या ग्रुपमधला हा माणूस आहे आणि अर्थात बेसिक गोष्ट त्यांना माहीत झाली होती. बॉम्ब स्वतः कसा बनवायचा हे सेनापती बापटांना माहीत होतं. काही आठवड्यांनी सहा बॉम्ब बनवून घेऊन आले सेनापती बापट. आता मी काय सांगतो हे लक्षात घ्या. सेनापती बापटांच्या मागे पोलिसांचा ससेमिरा ऑलरेडी लागला होता. मग काहीतरी कारण पाहिजे म्हणून काही दिवसांकरता, काही आठवड्यांकरता टिळकांनी सेनापती बापटांना केसरीमध्ये नोकरी दिली होती. सेनापती बापटांनी कुठनं तरी ते सहा बॉम्ब बनवून आणले. जिवंत बॉम्ब टिळकांच्या घरात आठवड्यापेक्षा जास्त होते. टिळकांच्या घराच्या मागच्या ह्याच्यात कोरडी विहीर होती, तिकडे एक बॉम्ब टेस्ट करून बघितला आणि ब्रिटिशांना भेट म्हणून बॉक्स जायचे. बॉक्स उघडल्यावरती आतमध्ये बॉम्ब आणि चिठ्ठी, नमुन्याचा बॉम्ब. विचार कर की मी अधिकारी आहे, मी उघडल्यावर जिवंत बॉम्ब माझ्या हातात आहे. <laughs> झोप उडाली सरकारची. आणि या सगळ्यामध्ये जेव्हा ते बॉम्ब टेस्टिंगला गेले लॅबमध्ये, त्यांच्या या फॉर्म्युलानी किंवा हे बनवलेले बॉम्ब आहेत हे आर्मीच्या बॉम्ब इतकेच ताकदवर. आणि यांच्या भाषा कसाच्या असं असं माहिती आहे, लाहोरमध्ये रसगुल्ल्यांची गरज आहे, <laughs> बॉम्ब is रसगुल्ले, असं ते पत्र बंगालपर्यंत पोहोचायचं. बंगालमध्ये रसगुल्ले कॉमन, आता तुम्ही प्रूव्ह कसं करणार रसगुल्ले म्हणजे म्हणजे क्रांतिकारकाशी काय संबंध आहे तो अशा पद्धतीचा होता. या सगळ्या भानगडीमध्ये कुठलाही क्रांतिकारक टिळकांचं नाव घ्यायचंच नाही. एकाने जरी नाव घेतलं असेल तर फाशीचा हे ठरलं होतं. म्हणजे सरकार वाटच बघत होतं कधी या माणसाला फाशी देता येते.